नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पेलिंग बनवायला शिका या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण काहीतरी नवीन शिकणार आहोत. स्पेलिंग पाठांतराची कटकट कमी करायची आहे आणि आपल्याला स्पेलिंग बनवता येतील का हा प्रयत्न आपण करायचा आहे. पण कधी कधी काय होतं, मोठ्या स्पेलिंग बनवणं सोपं असतं, उलट छोट्या ज्या स्पेलिंग्ज असतात त्या मुलांना कन्फ्यूज करतात. तर आजचा आपला विषय तोच आहे की अगदी छोटे शब्द, जसं आपल्या मराठीमध्ये असतं की नाही की मला उकार लागला की आपण मू म्हणतो, मला वेलांटी लागली की आपण मी म्हणतो. असे छोटे छोटे शब्द जे असतात, मग आपल्या मराठीमध्ये असे लेटर ठरलेले आहेत. म्हणजे जर तुम्ही वेलांटी म्हटलं तर तुम्ही काय करणार, तर सिम्पली आपल्यासमोर हा ऑप्शन्स किंवा हा ऑप्शन्स असतो, बरोबर. मी आपण उकार म्हटलं तर आपल्याकडे दोन ऑप्शन्स असतात, आपण असं करतो किंवा असं करतो, बरोबर. सो आपल्याकडे हे दोन ऑप्शन्स असतात. पण इंग्रजीमध्ये जे छोटे छोटे लेटर्स लिहिले जातात त्यांच्यासाठी कोणत्या पद्धती असतात आणि कशा पद्धतीने ते छोटे शब्द लिहिले गेले पाहिजेत, आजचा विषय आपला हाच आहे. बघा, फळ्यावर तुम्हाला मी काही स्वर घेतलेत, ई, ए, ओ, आय आणि ऑ. आता याच्यातले जर मराठी बाराखडीत बघितले तर ई, ए आणि ओ हे आहेत. आय हा काही आपल्याकडे मराठी बाराखडीमधला स्वर नाही आहे किंवा ऑ हा नवीन ॲड झालेला स्वर आहे जो इंग्रजीमधूनच आलेला आहे, बरोबर. सो आज आपण फक्त छोटे शब्द बघणार आहोत. छोटे म्हणजे कसे, तर फक्त एकाच कन्सोनंटला लागणारे शब्द, बरोबर. त्याच्यानंतर दुसरा कन्सोनंट नसायला पाहिजे. म्हणजे कसं, आता ऐका, आपण जेव्हा ई म्हणतो, ई, आता ई आपण बऱ्याच ठिकाणी म्हणतो, पण समजा मला असं म्हणायचं आहे ही, तर आता ह ला तुम्हाला ई ऐकायला येतोय. आता बरीच मुलं काय करतात की हे असं करतात, ही नो, ह्याला आपण हाय म्हणतो. जेव्हा इंग्रजीमध्ये असा छोटा शब्द असतो ना, ज्याला आपण ई म्हणतो, त्यावेळी तुमच्यासमोर एक पहिला ऑप्शन्स असतो तो म्हणजे सिंगल ईचा, जसं की ही. लक्षात आलं? सो सिम्पली तुम्हाला जे छोटे छोटे शब्द असतात, शी म्हणायचं असेल तर शी, लक्षात आलं? सो ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, बी, मी. सो तुम्हाला सिम्पली या शब्दांना काय करायचं असतं, ई लावायचं आहे. सो तुम्ही ई हा साऊंड तयार करता ई लावून, आय लावून छोटे शब्द. छोटे म्हणजे फक्त ह्याच्या पुढे दुसरा कुठलाही कन्सोनंट मी घेतलेला नाही, लाईक हे न असं मी म्हणत नाही आहे, बरोबर, शे ड असं म्हणत नाही. जर ह्याच्या पुढे जर मी एखादा शब्द घेतला तर हा ही आवाज जाऊन तो हे आवाज होईल, म्हणजे हा ई मात्रासारखा वाचला जाईल. लक्षात आलं? पण आपण छोटे शब्द बघतोय, लक्षात आलं का? एकच कन्सोनंटला लागणार, हा एकच कन्सोनंट आहे. जसं इथे ह आहे, इथे म आहे, इथे ब आहे, इथे श आहे, ओके. त्याच्या पुढे दुसरा कन्सोनंट आपण घेत नाही. आता हा झाला एक.
मुद्दा. आता दुसरा, इंग्रजीमध्ये काही दीर्घस्वरसुद्धा आहे. दीर्घस्वर म्हणजे जसं हे सगळे ऱ्हस्व स्वर आपल्याकडे जसं ई आणि ई असं मराठीत असतं, तसं तुम्ही हाच बला डबल ई लावून सुद्धा बी म्हणू शकता. आता हा सुद्धा बी आणि हा बी. मग आता मुलांचा गोंधळ होतो की पाठांतर कसं करायचं. तर आता ही गोष्ट तुमची आहे की तुम्हाला स्पेलिंग बनवता आल्या, पण ते लक्षात ठेवणं की हा बी म्हणजे असणे हे क्रियापद आहे आणि ही बी म्हणजे मधमाशी. लक्षात आलं का? सो हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की कुठे आपल्याला डबल ई लावायचं आहे. जसं आता हा शी, बरोबर की नाही? सो बी आपण म्हटलं, आपण सी असंही म्हणू शकतो, सला डबल ई. लक्षात आलं? सो डबल ई लावून सुद्धा आपल्याला ई बनवता येतो. सो हा एक मुद्दा. त्यानंतर ई ए लावून सुद्धा तुम्हाला काय करता येईल? येस, ई हा साऊंड जो दीर्घ ई आहे तो करता येईल. जसं हा सुद्धा काय आहे? सी. हा सुद्धा काय आहे? सी. पण हा सी म्हणजे पाहणे, हा सी म्हणजे समुद्र. लक्षात आलं का? सो आता इथे टी. सो आता तुम्हाला काय करायचं आहे? सो टी बनवता तुम्हाला असाही येऊ शकेल की नाही, मी इथे दाखवतोय, हाही टीच होईल की, पण तुम्हाला कळलं पाहिजे की चहाची स्पेलिंग ई ए वाली आहे, डबल ई वाली नाही. सो मी तुम्हाला ई हा साऊंड सांगतोय, पण लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे. लक्षात आलं? त्यानंतर एक शेवटचा अजून एक थोडासा ई साऊंड येतो एका लेटरला, ते म्हणजे ई वाय. काही स्पेलिंगमध्ये तुम्हाला ते बघायला मिळेल बघा, जसं की की, की म्हणजे चावी. सो मोस्टली ई वायवाले शब्द कमी आहेत, तुम्हाला जास्त करून हे दोन शब्द, हे सुद्धा कमी शब्द आहेत. लक्षात आलं? फक्त एक सिंगल ईचे दोन साऊंड असणारे डबल ई आणि ई ए वाले शब्द जास्त आहेत. आता याच्यात सुद्धा ईचे अजूनही उच्चार आहेत, लक्षात घ्या, पण मी आज तुम्हाला फक्त एका कन्सोनंटला लागणारे शब्द शिकवतोय. लक्षात आलं? सो I hope E वाले शब्द तुम्हाला कळले असतील. आता तुम्हाला एखादा शब्द आठवतोय का? कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, ज्याच्या एका कन्सोनंटला फक्त ई ए लागला असेल, फक्त डबल ई लागला असेल, पुढे शब्द नको, म्हणजे सिम्पली सी ड म्हणायची गरज नाही आहे, फक्त एक कन्सोनंट त्याच्या पुढे याच्यातला एक कुठला तरी स्वर लागून ई आवाज झाला आहे असा शब्द जो या लिस्टमध्ये नाही आहे तो तुम्हाला लिहायचा आहे. ओके, चला पुढचं बघू. आता आपण जेव्हा ए म्हणतो की नाही, ए, आता मराठीत आठवा, आपण जेव्हा ए म्हणतो तेव्हा आपण काय करतो, आपण मात्रा करतो, बरोबर की नाही? जसं की मला बे म्हणायचं आहे तर मी बे करेन, पण इंग्रजीमध्ये बे म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना वाटतं, अजून एक गोष्ट की बऱ्याच जणांना वाटतं की बला ई लावलं की बे होईल. एका छोट्या स्पेलिंगमध्ये हा बी होईल, लक्षात आलं का? पण मोठ्या स्पेलिंगमध्ये तुम्ही जेव्हा म्हणाल ना तेव्हा तो बे ड होईल. मग फक्त ए म्हणायचं आहे एका स्पेलिंगला, जसं की हा आहे बे, बला ए वाय बे, बे म्हणजे उपसागर. सो असे तुम्ही कित्येक शब्द लिहू शकता. से, से म्हणजे म्हणणे, बरोबर? किंवा तुम्हाला म्हणायचं आहे ट्रे, you know tray असतो, भांड्यांचा ट्रे असतो कुठलाही. सो ए वाय लावून तुम्हाला एचा साऊंड छोट्या शब्दांमध्ये करायचा आहे, क्ले. सो एक लक्षात ठेवा, पुन्हा मी सांगतोय, ए वाय फक्त एका कन्सोनंटला लावायचं आहे. जर तुम्हाला असं म्हणायचं असेल की बेड, तर मात्र तुम्हाला ए वाय लावायचं नाही. मग तुमच्यासाठी बी आहे, ई आहे आणि मग त्याच्या पुढे ड आहे. सो इथे ईचा उच्चार ए आहे, पण जेव्हा तुम्हाला एका कन्सोनंटला लावायचं आहे तुम्हाला ए वाय म्हणायचं आहे. लक्षात आलं का? Very good. याच्यातला एखादा शब्द तुम्हाला येतोय तर जरूर कमेंट बॉक्समध्ये लिहा. ओके, पुढे बघा ओ. आता ओला बऱ्याच जणांना वाटतं की फक्त ओ म्हणायचं, जसं तुम्ही म्हणता की गो, सो. आता इंग्रजी इतकी मजेशीर लँग्वेज आहे की आपण ना एखाद्याला इथे गो सो म्हटलं तरी ह्याला आपण तो म्हणत नाही इंग्रजीमध्ये, याला आपण टू म्हणतो. आणि हे विचित्रपण आहे इंग्रजी भाषेतला. ओके, सो तो आपण ॲक्सेप्ट करायला पाहिजे. बट जसं तुमच्याकडे हा एक पर्याय असतो ना गो सो म्हणायचा, तसंच एक दुसरा पर्याय असतो आणि तो म्हणजे ओ डब्ल्यू लावून सुद्धा तुम्ही ओ हा साऊंड छोट्या शब्दांसाठी करता. जसं की आता बघा सो, आता हा सो आणि हा सो मध्ये फरक आहे. हा सो म्हणजे म्हणून, आणि ओ डब्ल्यू जर लावला तर ती वेगळी स्पेलिंग होते. सो म्हणजे पेरणे, लक्षात आलं का? सो तुम्ही सो, लो, बो असे शब्द ओने तयार करू शकता. ओ साऊंडसाठी तुमच्याकडे दोन ऑप्शन्स नेहमी असतील छोट्या स्पेलिंगसाठी. लक्षात आलं? मी पुन्हा सांगतोय, छोट्या स्पेलिंगसाठी, याच्या पुढे दुसरा कन्सोनंट नाही आहे. ओके, त्यानंतर आपण जेव्हा छोट्या स्पेलिंगमध्ये आय असा आवाज करतो, आय कसं करतो आपण? Sky, sky, buy, try, fly. So I, so I जेव्हा आवाज येतो, समजा तुम्हाला बाय म्हणायचं आहे तर तुम्ही काय म्हणणार? बला वाय, बाय. स्काय, हा स्क त्याला वाय, स्काय. जर तुम्हाला फ्लाय म्हणायचं आहे तुम्ही काय म्हणणार? फ्लाय. ट्राय, सो फक्त तुम्हाला जो ट्र शब्द आहे, ट्रला टी आर म्हणतात, त्याच्यापुढे फक्त वाय लावायचं आहे, ट्राय. सो तुम्हाला हे समजून घ्यायचं आहे, जेव्हा छोट्या शब्दामध्ये आय म्हणायचं असतं तुम्हाला वाय लावायचं आहे. तुम्हाला या स्पेलिंगमधला कुठला एखादा शब्द आठवत असेल तर जरूर कमेंट बॉक्समध्ये लिहा. ओके, आता शेवटचा ऑ. आता हा जो ऑ आहे हा इंग्रजी भाषेतला स्वर आहे जो मराठीमध्ये नाही आहे आपल्या. ओके, आत्ता तो चौदा खडीमध्ये आहे, पण आप इंग्रजीमध्ये ऑवाले बरेच शब्द असतात छोटे छोटे, बरोबर. त्यातलं एक उदाहरण म्हणून सांगतो, सॉ. आता सॉ शब्द आपण कसा लिहितो? सॉ, लक्षात आलं का? सो सॉ, सॉ म्हणजे पाहिलं. त्याच्यानंतर समजा आपल्याला म्हणायचं आहे रॉ, ए डब्ल्यू, लक्षात आलं का? सो तुम्ही ए डब्ल्यू वापरून ऑ हा आवाज करू शकता, लक्षात आलं? मग तुम्हाला कोणते जे साऊंड ऑ वाले वाटत आहेत, फक्त वन सिंगल वर्ड लक्षात ठेवा. वन सिंगल वर्डसाठी तुम्ही सॉ, रॉ, अजून क्लॉ, ओके. सो ऑ साऊंडसाठी तुम्हाला ए डब्ल्यूचा वापर करायचा आहे. I hope तुम्हाला हे सगळे शब्द, हे स्वर समजले असतील छोट्या छोट्या स्पेलिंगमध्ये. आता तुमच्या पुस्तकातल्या अशा छोट्या छोट्या स्पेलिंग्ज लक्षात घ्यायचा प्रयत्न करा. एखादी स्पेलिंग ज्याच्यामध्ये छोटे शब्द, मी पुन्हा पुन्हा वारंवार एक शब्द बोलतोय की छोटे शब्द, आपण एकाही स्पेलिंगच्या पुढे दुसरा कन्सोनंट यूज केला नाही, बरोबर? कुठेही, म्हणजे इथे इथे आपण इथे केला नाही, इथे केला नाही, इथे इथे. आता इथे काही जण म्हणतील की वाय हा कन्सोनंट आहे, पण ई वाय हा एक स्वर आहे किंवा ए वाय हा एक स्वर आहे, कारण वायला आपण सेमी वॉवल्स म्हणतो. ओके, सो वाय हा स्वरांसारखा सुद्धा काम करतो. I hope आजचा हा स्पेलिंग बनवण्याचा जो पार्ट आहे तुम्हाला आवडला असेल, तुम्ही एन्जॉयसुद्धा केला असेल. आणि असाच पार्ट किंवा स्पेलिंग बनवण्याची ही सिरीज आपण पुढे सुद्धा चालू ठेवावं असं तुम्हाला वाटत असेल तर लाईक्स आपले भरपूर व्हायला पाहिजेत. सोबत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबा आणि हे जे व्हिडिओज आहेत ते आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये, रिलेटिव्समध्ये जरूर पसरवा, जेणेकरून तुमच्यासारख्याच इतर जे गरजू मुलं आहेत ज्यांना स्पेलिंग बनवण्याचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी एक सोल्युशन म्हणून हे व्हिडिओज पुढे जातील. धन्यवाद.